Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी चंद्रकांत वाबळे, राहणार खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी शेती व्यवसाय करीत असून गेले वीस वर्षापासून मी मुळ्याची शेती करतो. ही मुळ्याची शेती करण्याची प्रेरणा आम्हाला वाशी मार्केटला एक अ, दलाल आहेत मनोहर अमृता शिंदे या नावाचे, त्यांनी आमची गाठ घेऊन आम्हाला सांगितलं का मुळ्याची शेती करा, त्याच्यातून फायदा होईल. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही मुळ्याची शेती करायला लागलो. जेव्हा करायला लागलो तेव्हा दोन तीन वर्ष जरा माहिती नसल्यामुळं थोड्या अडचणी आल्या. पीक म्हणावं असं नाही घेता आलं, बाजाराची आणि पिकाची ताळमेळ बसत नव्हते. परंतु पहिले दोन तीन वर्ष गेल्यानंतर मध्ये पावसाचा एक पिरियड होता, भरपूर पाऊस झाला. त्या वर्षी आम्ही मुळे केले होते. इतर भाजीपाला गेल्यामुळं का कशामुळं हे नाही माहिती, परंतु तेव्हा त्या मुळ्याला भरपूर पैसे झाले आणि त्याची आम्हाला चटकच लागली. पैसा झाल्यामुळं थोडक्यात त्याची चटक लागली आणि तेव्हापासून आज तागायत वीस एक वर्ष झाले आम्ही मुळ्याची शेती करतो. प्रथमतः आम्ही मुळे मुंबईला वाशी मार्केटला त्या शिंदे या दलालांकडे पाठवायचो. नंतर नजीकच्या काळामध्ये एक दहा एक वर्ष लोटल्यानंतर आमच्या मंचर परिसरामध्ये या मॉल आहेत किंवा ज्या शिशी आहेत त्या भरपूर प्रमाणात झाल्या. आज आमच्या मंचरपासून तर नारायणगाव आळेफाटा या ठिकाणापर्यंत आपण हायवेला जर पाहिलं तर अ, जवळजवळ पन्नास एक मॉल आहेत. शेतीमाल ते घेतात शेतकऱ्यांकडनं. आता मी मुंबईला तर पाठवतोच भरपूर माल असल्यानंतर, परंतु मॉलला देखील मी वर्षभर हा मुळा देतोय. त्याच्यातून मला चांगली आर्थिक प्राप्ती होते. या मुळ्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर याला म्हणावं असं भांडवल नाही लागत, फक्त त्याला किडी येऊन नाही द्यायची, त्याचा पाला वाढून द्यायचा नाही, त्याची काळोखी टिकून ठेवायची. म्हणजे ते वातावरणानुसार अ, त्याला आपण प पाणी खत व्यवस्थापन केलं पाहिजे. आम्ही गेले वीस वर्षापासून ही मुळ्याची शेती करतो. त्या मुळ्याच्या शेतीतून अनेक असे फायदे आम्हाला झालेले आहेत आणि अडचणी देखील आता नजीकच्या दोन वर्षामध्ये आम्हाला त्याच्यापासून जाणवायला लागल्यात. आता मुळ्याला प्रथमतः या खाली जो काय मुळा असायचा त्याला किडीचा प्रकार गेले सतरा अठरा वर्ष अजिबात नसायचा. कोणताही मुळा उपटा त्याला कीड नसायची, परंतु गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी त्याला काहीतरी खाली कोणत्या तरी कीटकाचा उन्नी म्हणा किंवा सुरळी म्हणा किंवा अन्य काहीतरी, अजून तो आमचा संशोधनाचा विषय आम्हाला देखील तो समजला नाही. त्याला किडीचा प्रादुर्भाव खाली मुळ्याला व्हायला लागला. वर जर झाला तर आपल्याला ते डोळ्याने दिसतं, आपण त्याला औषध वगैरे मारून तो किडीचा तो प्रादुर्भाव कमी करू शकतो, परंतु खालचा प्रादुर्भाव आम्हाला काय आता कमी होईना. त्या मानाने <clears throat> तो प्र- प्रादुर्भाव आमच्या पद्धतीने आम्ही हँडल करून देखील आम्ही अजूनही मुळ्याची शेती करतोय आणि त्याच्यापासून आम्हाला चांगले आर्थिक उत्पन्न हे भेटत आहे. या मुळ्याच्या शेतीचं व्यवस्थापन सांगायचं जर झालं तर एकरी साधारणतः तीन किलो बियाणे याला लागतं. त्या तीन किलो बियाण्यासाठी पाचशे रुपये किलोप्रमाणे पंधराशे रुपये खर्च येतो बियाण्यासाठी. ट्रॅक्टर मशागत वगैरे, फन्नी करणे, रोटर मारणे, सरी काढणे याच्यासाठी साधारण एकरी तीन एक हजार रुपये खर्च येतो. आणि खताचं व्यवस्थापन म्हणजे त्याला शेणखत भरपूर लागतं. जेवढं शेणखत देऊ ना तेवढे त्याची क्वालिटी मुळ्याची ही चांगली येते. तर शेणखत हा काय भांडवली खर्चामध्ये पकडण्याजोगा विषय नाही. शेण शेण शेणखत शक्यतो आम्ही एकरी वर्षातून तीन किंवा चार टोले आम्ही शेणखत या एका एकराला टाकतो. आणि औषधं म्हटलं तर पाण्यातून त्याला दोन तीन वेळा पाण्यातून औषधं द्यावी लागतात आणि शिपणीतून देखील दोन एक स्प्रे त्याला करावे लागतात कीटकनाशकाचे, बुरशीनाशकाचे. आणि मजुरी साधारण एखादी खुरापणी घ्यावी लागते आणि काढण्याची मजुरी. तर साधारण ढोबळमानाने विचार जर केला तर एक एकरासाठी त्याला खर्च बारा ते पंधरा हजार रुपये येतो. सर्व मजुरी, बी बियाणे, खत, औषधे बारा ते पंधरा हजार रुपये असा त्याचा एकंदर खर्च येतो.
हं.
आणि उत्पादन झालं म्हणावं तर सरासरी उत्पन्न आम्हाला एक तीस पस्तीस हजार रुपये एकरी त्याचे भेटतात. परंतु आम्ही सरासरी सांगतो, कारण एखाद्या महिन्यात पाऊस झाला किंवा माल शॉर्ट झाला बाजारात, आवक घटली तर त्याला बाजार जर जास्त झाला तर एखाद्या वेळेस पन्नास एक हजार रुपये देखील एकराचे होत असतात.
हं.
तर आता आम्ही मुं मुंबईला देतो, ते मुंबईला ते गोणीवर पाठवतो, गोण खपती अडीचशे तीनशे रुपयाला. आणि मॉलला जे काही मी देतो तर काही मॉल किलो घेतात, आता साधारण वीस एक रुपये किलो घेतात.
हं.
आणि पीसवर नगव जे घेतात ते काही मॉल ते चांगले सरळ सरळ पाहून जे नग आहेत ते सहा रुपये सात रुपये नगाप्रमाणे घेतात. तर अशा प्रकारे याच्यापासून आम्हाला साधारण पस्तीस ते चाळीस हजार रुपये सरासरी इन्कम होतो. त्यातून दहा पंधरा हजार रुपये खर्च जरी वजा केला तरी पंचवीस एक हजार रुपये आम्हाला एका एकरातून सरासरी उत्पन्न हे मुळ्याचं मिळतं. बाजारपेठेचं दुसरं एक सांगायचं जर झालं तर मुंबईला जर आम्ही हा प्लॉट जर काढायचा ठरलं तर तो सगळाच जातो, हा मोठा देखील जातो, हा लहान देखील जातो, मोडका तुडका गाळाचा वगैरे चालतो. पण मॉलला जर द्यायचं झालं तर ते मीडियम साईजचे घेतात, शंभर ग्रॅम ते दोनशे ग्रॅमपर्यंत साईज लागते त्यांना, ते वजन करून घेतात, त्यांना क्वालिटी लागते.
हं. हं. बरोबर.
तर ते भरपूर बाजार देतात पण त्यांना क्वालिटी लागते. ह्या प्लॉटमधला सगळाच माल त्यांना देणं शक्य नाही होत. मग ते ना आम्ही ग्रेडिंग करून त्यांना जो पाहिजे, आम्हाला आता माहिती झालं, आम्ही दोन चार वर्ष आता गेले देतो, त्यांना जो पाहिजे तो देतो.
हं, हं. हं.
प्लॉट संपत संपत आला, त्याची क्वालिटी डाऊन झाली की आम्ही तो प्लॉट बंद करतो, रोटर मारतो किंवा बकर चारतो. त्याच्यानंतर मुंबईचं जे काही मार्केट आहे त्याला हा सर्रास जरी म्हणलं तरी आम्ही पाठवू शकतो. जास्त माल आला तर आम्ही आता काय करतो, मुंबईला पाठवतो आणि निवडक माल असेल, थोडा माल असेल तर आम्ही मॉलला देतो. आता हा प्लॉट आहे तो मी मॉलला काढून झालेला आहे, अजून दोन चार दिवस, आठ एक दिवस हा अजून जाणार आहे मॉलसाठी.
बरं.
तर मी एक वीस एक वर्ष झाले शेती व्यवसाय करत आहे. शेतीतून मला चांगला प्रॉफिट होतोय. मी काय मुळ्याचीच नाही शेती करत, तर अन्य कांदा, बटाटा, भाजीपाल्याची देखील करतो. समाजात असं वावरत असताना लोक अनेक असं उदासीन भावनेनं म्हणत असतात का शेती काय परवडण्याजोगं पी नाही आहे, अनेक पिकं केली तर त्याच्यातून काय फायदा होण्याऐवजी तोटाच होत असतो. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे मुळ्याचं जे पीक आहे ते केल्यानंतर फायदा आम्हाला तर शंभर टक्के आजपर्यंत झालेला आहे. झाले फायदा जर झाला नसता तर गेली वीस वर्ष आम्ही हे पीक घेतलं नसतं. तर लोकांना मी आवाहन करतो की मुळ्यासारखं पीक तुम्ही अभ्यास करून घेतलं तर त्याचे पैसे साहजिकच होतातच, आणि जरी नाही झाले तरी त्याला भांडवल नगण्य नाही, काय एवढं भांडवल नाही. एखाद्या वेळेस बाजारची आणि माल आला काढणीला त्याची जर गाठभेट नाही झाली तर हा प्लॉट मी जरी रोटरला तरी त्याच्यापासून सेंद्रिय खत होते. म्हणजे माझं जर पंधरा हजार रुपये जरी भांडवल घाल घातलेले, आज या प्लॉटला मला बाजार जरी मिळाला नसता ना, मी असा जरी रोटरला असता तरी मला ते हिरवळीचं खत म्हणून आपण ताक जो करतो ना, ताकाच्या ऐवजी मी हे जे केलं, हे जरी रोटरलं तरी मला त्याचं खत म्हणून त्याचा फायदा होणारच आहे. त्याच्यामुळे मी त्याचा एवढा काही विचार करत नाही. आणि लोकांनी देखील भविष्यात मुळ्याची शेती करावं आणि बाजारभावानुसार त्यांना ते आयडिया आल्यानंतर भविष्यात त्यांना फायदाच होईल असं मी सांगतो.